श्रावण महिन्यात कांदा लसूण वर्जन केल्यामुळे टोमॅटो बिर्याणी ही उत्तम पर्याय आहे. स्वादिष्ट, झटपट आणि पौष्टिक बिर्याणी आहे. ही रेसिपी बनवायला सोपी असून ह्याचा स्वाद उत्कृष्ट लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करू.
लागणारे साहित्य.
एक कप तांदूळ, तीन ते चार टोमॅटो उभे पातळ चिरलेले, दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभे पातळ चिरलेले, आलं एक इंचचा तुकडा किसून घ्या, दोन टेबलस्पून तूप, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंग, चार ते पाच काळी मिरी, सहा ते सात काजू, कोथिंबीर दोन टेबलस्पून बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ, हळद अर्धा टीस्पून, लाल तिखट एक टीस्पून, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून बिर्याणी मसाला. पातेल्यात पाणी गरम करून त्यात तीन ते चार लवंग, चार ते पाच काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक तेजपान, एक टेबलस्पून जिरं घालून आणि एक टेबलस्पून लिंबाचा रस घालून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ घालून एक टेबलस्पून तूप घालून घेऊ. भिजवून घेतलेला तांदूळ घालून घेऊ. तांदूळ घालून तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घेऊ. तांदूळ ऐंशी टक्के शिजल्यावर बाकीचं पाणी गाळणीने गाळून घेऊ. शिजवून घेतलेला तांदूळ बाजूला ठेवू. कढईत एक टेबलस्पून तूप घालून तूप गरम करून त्यात घेतलेला काजू घालून फ्राय करून घेऊ.
काजू फ्राय करून बाजूला काढून घेऊ. त्याच कढईत दोन टेबलस्पून तेल घालून चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या परतून किसून घेतलेला आलं घालून परतून घेऊ. आलं परतलं की त्यात चिरून घेतलेला टोमॅटो घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्या. टोमॅ टोमॅटो परतून त्यात कोथिंबीरच्या देठ घालून घेऊ आणि परतून घेऊ. परतून झाल्यावर पावडर मसाले घालून घेऊ. हळदी पावडर, लाल तिखट, गरम मसाला, बिर्याणी मसाला आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. पावडर मसाले परतले की की गॅस बंद करा. बिर्याणीला थर लावून घ्या. कढईत थोडासा टोमॅटो मसालो, मग शिजलेला तांदूळ, काजू आणि कोथिंबीर घालून असे थर लावून घ्या. असे दोन ते तीन वेळा थर लावून.
वरून थोडेसे तूप घालून घेतला.
तूप आणि फूड कलर घालून घ्या.
फूड कलर घालून घेतला. झाकण ठेवून दहा मिनिटे मंद आचेवर दम देऊन घेऊ. मंद आचेवर दम देऊन घेऊ. जास्त स्वाद स्वादिष्ट करण्यासाठी थर लावताना थोडे केसरचं दूध शिंपडा. श्रावण स्पेशल असल्यामुळे काजू व मनुके घालून गोडसर चव आणू शकता. श्रावण महिन्यात कांदा लसूण वर्जन केल्यामुळे टोमॅटो बिर्याणी ही उत्तम पर्याय आहे. स्वादिष्ट, झटपट आणि पौष्टिक बिर्याणी आहे. ही रेसिपी बनवायला सोपी असून ह्याचा स्वाद उत्कृष्ट लागतो. श्रावण स्पेशल टोमॅटो बिर्याणी कशी वाटली, ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. टोमॅटो बिर्याणीचा आनंद घ्या.